C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ गावाच्या हद्दीत असणाऱ्या मगदूम मळ्यात रविवारी पहाटे 2च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शीतल मगदूम, प्रकाश मगदूम यांच्या घरात चोरी केली. या दोन्ही घराला असलेले मुख्य दरवाजे हे व्यवस्थित बंद होत नाहीत आणि याचाच फायदा घेत चोरट्यांनी मुख्य दरवाजातून घरामध्ये प्रवेश केला. शीतल मगदूम यांच्या घरातून तिजोरीतील सोन्याचे अंगठी, पाटल्या, कर्णफुले, चैन, रोख रक्कम चोरी झाली आहे आणि यावेळी घरात असणाऱ्या कोणाही व्यक्तीला झोपेतून जाग आली नाही. तसेच मधील एक बंगला सोडून राहत असणाऱ्या प्रकाश मगदूम यांच्याही घरात घुसून महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम, स्मार्टफोन चोरांनी लंपास केला. प्रकाश मगदूम यांच्या घरातील एका महिलेनं अर्धवट झोपेत असताना दोघेजण तोंडाला मास्क लावून तिजोरी उघडत असल्याचं बघितलं. त्या चोरांनी त्या महिलेच्या गळ्यातील दागिने कशाने तरी कापून काढून घेतले, पण घाबरून त्यांनी कोणतीही हालचाल केली नाही. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी पहाटे भेट देऊन घटनेची पाहणी केली. दोन्ही घरात मिळून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि एक मोबाईल मिळून 5,92,000 रुपये एवढ्या रकमेची चोरी झाली असल्याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झालेली आहे. या चोरीच्या घटनेचा पुढील तपास पोलीस श्री कुटे हे करत आहेत. घटनेने या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सदरचा दरोडा हा गेली महिनाभर टेहळणी करून 10 ते 15 अज्ञात चोरट्यांनी घातला असावा अशी चर्चा घटनास्थळी ग्रामस्थांकडून होत आहे. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.